आप एक सौ बीस रुपए जो पेट्रोल ले रहे हैं, उसका भाव हम पंद्रह रुपए लीटर करेंगे।
मित्रांनो, आजचा विषय खूप महत्त्वाचा आणि तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या खिशाशी जोडलेला आहे. तुम्ही कधी पेट्रोल पंपावर गेला असाल तर E twenty petrol असं लिहिलेलं पाहिलं असेल. हे पाहून तुमच्याही मनात अनेक प्रश्न आले असतील, नाही का? हे नेमकं काय आहे, हे चांगलं आहे की वाईट, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या गाडीवर याचा काही परिणाम होईल का? सध्या या विषयावर खूप चर्चा सुरू आहे. सरकार सांगत आहे की हे पेट्रोल देशासाठी, शेतकऱ्यांसाठी आणि पर्यावरणासाठी खूप फायदेशीर आहे. पण दुसरीकडे काही लोक या धोरणावर गंभीर प्रश्न उपस्थित करत आहेत. ते म्हणत आहेत की इथेनॉलमध्ये काहीतरी गडबड आहे, काहीतरी गैरव्यवहार सुरू आहे. विशेषतः केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या नावाचा उल्लेख या वादामध्ये मोठ्या प्रमाणावर होत आहे. त्यामुळे आज आपण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. E twenty petrol म्हणजे काय, त्याचे फायदे काय आहेत आणि नेमके तोटे काय आहेत, हे सगळं आपण सविस्तर पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिलं समजून घेऊया की E twenty petrol म्हणजे नेमकं काय आहे. ई ट्वेंटीमधला ई म्हणजे इथेनॉल आणि ट्वेंटी म्हणजे वीस टक्के. याचा अर्थ म्हणजे हे असं इंधन आहे ज्यामध्ये वीस टक्के इथेनॉल आणि ऐंशी टक्के पेट्रोल मिसळलेलं आहे. इथेनॉल हे एक प्रकारचं बायोफ्यूल म्हणजे जैव इंधन आहे. ते मुख्यतः ऊसाच्या रसापासून किंवा तुटलेल्या तांदळाच्या धान्यापासून तयार होतं. केंद्र सरकारने दोन हजार अठरामध्ये एक धोरण आणलं होतं, त्याला राष्ट्रीय जैव इंधन धोरण म्हणतात. या धोरणाअंतर्गत पेट्रोलमध्ये इथेनॉल मिसळण्याचं प्रमाण वाढवण्याचं उद्दिष्ट ठेवलं होतं. सुरुवातीला दहा टक्के इथेनॉल मिसळण्याचं उद्दिष्ट होतं, जे आपण गाठलं. आता सरकारने दोन हजार पंचवीसपर्यंत वीस टक्के इथेनॉल मिसळण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे. त्यामुळेच आता आपल्या पेट्रोल पंपावर E twenty petrol मिळत आहे. या धोरणाला इथेनॉल ब्लेंडिंग प्रोग्राम असंही म्हटलं जात आहे. मित्रांनो, आधी तर आपण E twenty पेट्रोलचे फायदे पाहूया. पहिला फायदा पर्यावरणासाठी खूप फायदेशीर आहे. इथेनॉल मिसळल्यामुळे पेट्रोल पूर्णपणे जळतं, त्यामुळे कार्बन उत्सर्जन कमी होतं. आपल्या शहरातील वाढत्या प्रदूषणामुळे लोकांना श्वास घेणंही कठीण झालं आहे. ई ट्वेंटीच्या वापरामुळे कार्बन मोनॉक्साईड आणि कार्बन डायऑक्साईड सारख्या हानिकारक वायूचे उत्सर्जन कमी होते. स्वच्छ इंधन. इथेनॉल हे बायोमासपासून बनवलं जात असल्याने त्याला ग्रीन फ्यूल किंवा स्वच्छ इंधन म्हणतात. दुसरा फायदा म्हणजे देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी महत्त्वाचा आहे. भारत आपल्या गरजेच्या जवळपास पंच्याऐंशी टक्के कच्चं तेल आयात करतो. यासाठी दरवर्षी हजारो कोटी परकीय चलन खर्च होतं. इथेनॉलचा वापर वाढला तर पेट्रोलची आयात कमी होईल आणि देशाचे पैसे वाचतील. तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा फायदा, शेतकऱ्यांसाठी वरदान. इथेनॉल मुख्यतः ऊसाच्या मळीपासून तयार होतं, त्यामुळे इथेनॉलच्या मागणीपासून साखर कारखान्यांना मोठा फायदा होतो. यामुळे कारखान्याची आर्थिक स्थिती सुधारते आणि ते शेतकऱ्यांची देणी वेळेवर देऊ शकतात. हे तर झाले फायदे, पण ई ट्वेंटीचे काही तोटे सुद्धा दिसून आले आहेत. पहिला आहे वाहनांवर होणारा परिणाम. ई ई ट्वेंटी वापरल्याने गाड्यांचं मायलेज कमी होत आहे. इथेनॉलमध्ये पेट्रोलच्या तुलनेमध्ये कमी ऊर्जा असते, त्यामुळे E twenty petrol वापरल्याने तुमच्या गाडीचं मायलेज दोन ते पाच टक्क्यांनी कमी होऊ शकतं. यामुळे गाडी कमी किलोमीटर चालेल आणि तुम्हाला जास्त पेट्रोल भरावे लागेल. इंजिनवर परिणाम. काही जुन्या गाड्यांचे इंजिन E twenty पेट्रोलसाठी बनवलेले नाहीत, त्यामुळे इथेनॉलमुळे इंजिनमधील रबर, प्लॅस्टिकचे भाग खराब होऊ शकतात.
अनेक ऑटोमोबाईल तज्ज्ञांनी यावर चिंता व्यक्त केली आहे. जरी नवीन गाड्या ई ट्वेंटीसाठी बनवल्या गेल्या असल्या तरीसुद्धा जुन्या गाड्या असलेल्या करोडो लोकांचं काय, हा एक मोठा प्रश्न आहे. आता बघूया ई ट्वेंटीबद्दल चालू असलेली कॉन्ट्रोवर्सी. मित्रांनो, ई ट्वेंटी पेट्रोलच्या धोरणाबद्दल एक मोठी राजकीय आणि सामाजिक चर्चा सुरू आहे. या वादाच्या केंद्रस्थानी आहेत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी. तुम्ही ऐकलं असेल की नितीन गडकरी इथेनॉलचे मोठे पुरस्कर्ते आहेत. ते गेल्या अनेक वर्षांपासून याबद्दल बोलत आहेत आणि त्यांनी फ्लेक्स फ्युएल गाड्यांमध्येही खूप समर्थन केले. पण त्याचसोबत एक गोष्ट समोर आली आहे ज्यामुळे अनेक प्रश्न तयार झाले आहेत. ती म्हणजे गडकरींच्या कुटुंबियांचा इथेनॉल उत्पादनाच्या व्यवसायामध्ये सहभाग आहे. त्यांचे पुत्र निखिल गडकरी आणि सारंग गडकरी यांच्या कंपन्या इथेनॉल बनवतात. Cyan Agro Industries and Infrastructure Limited आणि Manas Agro Industries and Infrastructure Limited या कंपन्या इथेनॉल तयार करतात. एकीकडे नितीन गडकरी देशात इथेनॉलचा वापर वाढवण्यासाठी धोरणं तयार करत आहेत आणि दुसरीकडे त्यांच्या मुलांच्या कंपन्या त्याच धोरणाचा फायदा घेऊन इथेनॉल बनवत आहेत. अनेक राजकीय नेत्यांनी आणि विरोधकांनी याला हितसंबंधाचा संघर्ष म्हणजे कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट म्हटलं आहे. त्यांनी असा आरोप केला आहे की गडकरींच्या कुटुंबाला या धोरणामुळे खूप मोठा आर्थिक फायदा होणार आहे. या आरोपावर नितीन गडकरींनीही सडेतोड उत्तर दिलं आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की त्यांचा इथेनॉल धोरण आणण्याचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांची मदत करणे हा आहे, कोणत्याही वैयक्तिक फायद्यासाठी नाही. त्यांनी हे आरोप राजकीय हेतूने प्रेरित असल्याचं म्हटलं आहे. मित्रांनो, आपण पाहिलं की ई ट्वेंटी देशाची अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी आणि पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी महत्त्वाचं आहे, पण त्याचसोबत यामुळे काही जुन्या गाड्यांना नुकसान होण्याची शक्यता आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे या धोरणावरून राजकीय आणि व्यावसायिक हिताच्या संघर्षावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. मित्रांनो, या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतं? ई ट्वेंटी पेट्रोलचे फायदे जास्त आहेत की यामध्ये काही गैरव्यवहार असल्याचं तुम्हाला वाटतं? तुमचं मत आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी व्हिडिओसाठी चॅनलला subscribe करा.